स्माईल म्हणजे नक्की काय हो? स्माईल म्हणजे हसू. पण ते हसू आपल्याला येतं कधी? ते समाधानाचं असतं. मग समाधान कशात कुणाला असेल याचा अंदाज घेता येत नाही. अशीच एक गोष्ट आहे आणि ही सत्यकथा आहे बरं का. श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्र इथे भरतं आणि आम्ही जिथे अभिनय कट्टा ह्या सगळ्या प्रांगणात शेजारीच एक उद्यान आहे आणि त्या उद्यानामध्ये एक पाळणा आहे, ज्याला आपण झोका म्हणतो, झोका घेता येतो त्याला. त्या झोक्यावर अनेक मुलं बागडत होती, मी ती स्वतः बघितली आणि धमाल चाललेली होती. मुलं खेळतायत, एन्जॉय करतायत, हसतायत, मजा करतायत. तेव्हा एक जसं आपण म्हणूया की भिकाऱ्याचं मूल असेल ते बिचारं आलं आणि त्याच्या कडेवर अगदी एक लहान बाळ होतं. तर ते लहान बाळ रडायला लागलं, त्याला झोका घ्यायचा होता. पण ती त्याची बहीण जी आहे, जिनं त्या बाळाला कडेवर घेतलेलं, ती जवळजवळ मला असं वाटतं आठ ते दहा दिवस तिने आंघोळ केली नसेल की काय, अशा पद्धतीचा एक स्मेल, एक वास येत होता. त्यामुळे ह्या सगळ्या मुलांनी मिळून त्यांना हकललं. हकलल्यानंतर तिला प्रश्न पडला की आता माझ्या भावाला कडेवरच्या झोका घ्यायचा आहे, आता करायचं काय? ह्या लोकांनी तर आपल्याला हकललं, ही तर सगळी श्रीमंताची पोरं दिसतायत. तिला प्रश्न पडला की आता ह्याच उद्यानामध्ये कुठेतरी कोपऱ्यामध्ये माझ्या बाळाला मला झोका द्यायचा आहे, पण तो कसा द्यायचा? आणि पटकन तिला आठवलं की आपली आई आपल्या बाळाला झोका कसा देते, तर चुलीवर जेव्हा भाकरी थापत असते तेव्हा कुठेतरी तिची साडी बांधलेली असते आणि त्या साडी चोळीमध्ये आपल्या बाळाला झोपवते आणि तिला झोका देत असते. बघा तिनं केलं काय, तिनं त्या बाळाला तिथेच ठेवलं आणि धावत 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 रेल्वे स्टेशनच्या इथे कोपऱ्यात राहणाऱ्या एका त्या बांबूच्या अशा घरात एक साडी होती तिच्या आईची, ती साडी घेऊन आली आणि ती साडी तिने उद्यानाच्या शेजारी असलेल्या एका खांबाला बांधली अगदी कोपऱ्यामध्ये आणि आपल्या बाळाला त्याच्यामध्ये झोपवलं आणि तिथे तो झोका घेतला. तो झोका सुरू झाल्यानंतर ते बाळ हसू, ते बाळ हसायला लागलं आणि त्याच्या चेहऱ्यावरची जी स्माईल आहे, ते हसू आहे, ते बघितल्यानंतर तिच्या असं लक्षात आलं की मला फक्त झोका हवा होता, मग तो श्रीमंताच्या घरातलाच हवा होता असं नाही. आणि ती सगळी मुलं इथे आली आणि ती मुलं बघायला लागली, अरे यार आपण तर हिला हकललं होतं, पण ही या साडी लावून हिने हे काय केलंय आणि ते बाळ हसतंय. मग त्यात पटकन एक लहान मुलगी म्हणाली, अरे बरोबर आहे, समाधान हे मानण्यात असतं बरं का, ते म्हणाले, ए आजीबाई तू नको आम्हाला सांगूस. पण त्या लहान मुलीनं सांगितलेली गोष्ट खूप महत्वाची असते. समाधान खरंच मानण्यात असतं. मग तो श्रीमंताच्या घरातला झोपाळा असो किंवा मग अगदी साडी चोळीचा केलेला एका घरामधल्या गरीब घरातल्या आईचा झोपाळा असो. मला असं वाटतं ह्यावरनं एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, आनंद आणि समाधान हे मानण्यात असतं, ते आपण चटणी भाकरीत सुद्धा मानू शकतो, नाही तर मग फाईव्ह स्टारचं जेवण सुद्धा आपल्याला फिकं वाटतं.